गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार. तर तुम्हाला हे माहिती आहे, आता श्रावण जवळ जवळ येत चाललेला आहे. रविवारी दीपपूजा आहे आणि सोमवारपासून सोमवारी पहिला श्रावण सुरू होतो. तर तेच आणि दीपपूजेच्या दिवशी, रविवारी दीपपूजा आहे, त्या दिवशी आपण पूर्ण दिव्यांची पूजा करतो आणि त्यावेळेस आपण गोडाचा नैवेद्य दाखवतो. पण मी ज्या दिवशी दीपपूजा असते त्या दिवशी मी गोडाचा नैवेद्य दाखवते, पण मी नॉनव्हेज काहीच करत नाही. तर मी तुम्हाला सांगेल की मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि रविवार हे फक्त 5च दिवस मी रविवार फक्त हे 5 दिवस आम्ही नॉनव्हेज खातो. बाकी सोमवार, गुरुवार आणि शनिवार इथं ह्या तीनही दिवस नॉनव्हेज अजिबात खात नाही. तर तुम्हालाही माहिती आहे, मंगळवार गेला आहे, बुधवार गेला आहे, रविवार इथं आम्ही नाही खाणार आहे. आता फक्त त्यातला एकच दिवस उरलेला आहे, तो म्हणजे शुक्रवार. तर तेच, तर आज पूर्णपणे नॉनव्हेजचा बेत आहे आणि आमचं आधीपासूनच प्लॅनिंग ठरलं होतं की आई येणार होती आणि आम्ही गटारी अमावस्या साजरी करणार होतो. तर या सगळ्या गोष्टी आहेत आणि याचे 2 व्हिडिओ होणार आहेत. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये, एका व्लॉगमध्ये तुम्हाला मी पूर्णपणे म्हणजे मी जेही काही करणार त्याची पूर्ण तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे आणि दुसऱ्या व्हिडिओ म्हणजे दुसऱ्या व्लॉगमध्ये पूर्ण माझं जे शुक्रवारचं जेही काही फ्रायडेचं जेही काही डेली रुटीन आहे वगैरे. आणि आई आली तर खूपच एक घरामध्ये एक छान मस्त एक आनंदाचं वातावरण आहे. तर तेच आहे. तर तुम्हाला याचे 2 व्लॉग बघायला भेटणार आहेत, नक्की बघा. तर मी तुम्हाला सांगणार आहे की मी आज आईच्या आवडीचं जेवण बनवणार आहे. त्याच्या पाठीमागे कारण असं आहे की आई पप्पा आता नोव्हेंबरमध्ये गावाला जात आहेत. तर एकदा आई पप्पा गावाला गेले तर त्यांना सारखं सारखं यायला जमणार नाही. हां, म्हणजे वर्षातून एक दुसरी फेरी घालतील, पण सारखं सारखं नाही जमणार. जसं की कल्याण आणि बदलापूर किती जवळच्या जवळ, त्यामुळे हां चला बाबा पटकन निघालो पटकन आलो. पण आता असं नाही, कारण गाव लांब आहे. तर तेच त्यासाठी तर मी आईला विचारलं की आई आज मी तुझ्या आवडीचं जेवण करेल, तुला काय आवडतं ते. तर आई मला पहिले स्टार्टिंगला बोलल्या का नको, तू तुझ्या आवडीचं काहीतरी कर. खरं म्हणजे माझ्या माइंडमध्ये खूप काही वेगळं होतं, म्हणजे बांगडा फ्राय, कोलंबी फ्राय, त्यानंतर चिकन रस्सा, नंतर कोंबडी वडे, हे सगळे पदार्थ माझ्या माइंडमध्ये होते. जिरा राईस, हे या सगळ्या गोष्टी माझ्या माइंडमध्ये होत्या. पण नंतर पुन्हा विचार केला की नाही, आपण आज म्हणजे हे जे ह्या म्हणजे गटारी अमावस्येच्या दिवशी आपण आईच्या आवडीचं जेवण करू. आईला काय खायला आवडतं तिच्या आवडीचं बनवूया. तर मी तेच आज आईला, म्हणजे आईला खूप दिवसांपूर्वी विचारलं होतं. तर मग आईला कोलंबी बिर्याणी खायची, कोलंबी बिर्याणी, frons biryani आईला खायची आहे. आणि चिकन एकदम कुरकुरीत, म्हणजे आपण तसं ते कॉर्नफ्लॉवर वगैरे किंवा ते KFC chicken वगैरे ते नाही. मी तुम्हाला दाखवेलच. एकदम फ्रायमध्ये तो चिकन असतो पूर्णपणे ना, जे चिकनचे जे सॉफ्ट पीस असतात ना ते पूर्णपणे असे कुरकुरीत करायचे, खूप सही लागतात, छान लागतात. आणि आईला तसं खायचं आहे, तर तो एक छोटासा प्रयत्न असणार आहे माझा. तर आजचं जेवण पूर्ण आईसाठी आहे, आईच्या आवडीचं आहे. चला तर किचनमध्ये जाऊया आणि किचनमध्ये आपण जेवणाला सुरुवात करूया. तर आज आपण छान मस्त नॉनव्हेजचा बेत करणार आहोत आणि या नॉनव्हेजच्या बेतमध्ये आज आपण frons biryani, त्यानंतर चिकन एकदम खरडा किंवा कुरकुरीत एकदम आणि तळून वगैरे अजिबात नाही, तुम्हाला बघायलाच भेटेल काहीतरी एक युनिक पद्धतीने, काहीतरी वेगळ्या पद्धतीने. आणि हे जे चिकन आहे ना, चिकन एकदम कुरकुरीत, हे माझ्या आजी पण करायची आणि नंतर मग आईने माझ्या आजीकडून म्हणजे आई पण शिकली आणि नंतर मग आता आई पण घरी करते. आता ते आई जे करते ते मलाही बघायला मिळतं आणि मीही ते ट्राय करणार आहे. आणि माझी आजी होती ना, आजी खूप सही चिकन करायची, सही चिकन रसा किंवा ते एकदम कुरकुरीत वगैरे चिकन करायची, सही करायची. तर तीच रेसिपी ती आजीकडून ती रेसिपी आईकडे आली, आईकडून माझ्याकडे आली, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. चला तर सुरुवात करूया. इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. तिथे मला पूर्णपणे असा एकदम सुका असा चिकन करायचा आहे, म्हणजे एकदम कुरकुरीत असा सुका. तर त्यासाठी मी इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे. इथे मी दही घेतलेलं आहे, त्याचबरोबर इथे आगरी शाही मसाला आहे आणि त्यानंतर हा जो आगरी शाही मसाला आहे मी मे महिन्यामध्ये दुगाड फाट्यावरून घेतला होता. आणि इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, त्याचबरोबर हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि इथे आलं लसूण मिरची पेस्ट घेतलेली आहे. आणि हे जे चिकन आहे ते चिकन मी 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे दही ॲड करायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की दही फ्रेश घ्या, कारण कसं आहे ना, समजा आपण खूप दिवसांचं दही घेतलं तर ते आंबट होतं, त्याच्यामुळे तुम्ही फ्रेश दही घ्या. आणि यामध्ये मी हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे आणि इथे मी आलं लसूण मिरची पेस्ट ॲड केलेली आहे आणि इथे हा आगरी शाही मसाला. तर मी तुम्हाला सांगेल की मी असाच विचार केला होता की चला तर खूप आपण चिकनचा बेत करतो तर यामध्ये आपण आगरी शाही मसाला टाकूया. म्हणून मी यामध्ये पूर्णपणे मी आगरी शाही मसाला वापरलेला आहे. तर तुम्हालाही माहीत आहे आगरी मसाल्यामध्ये चिकन कुठलेही चिकन नॉनव्हेज असू दे खूप छानच होतात. तर इथे मी कढीपत्ता टाकल्यानंतर 2 ते 3 चमचे तो तेल ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मी हा आगरी शाही मसाला मे महिन्यात घेतलेला आहे, जे की मी गावाला गेली होती तिथूनच मी घेतलेला आहे. दरवर्षी मी तिथूनच मसाला घेते. तर पुन्हा छान असा व्यवस्थित मॅगिनेट करायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला फ्रीजमध्ये हे चिकन ठेवून द्यायचं आहे. पूर्ण रात्रभर मी फ्रीजमध्ये हे चिकन मॅगिनेट करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता सकाळची वेळ आहे, आज आहे शुक्रवार. तर आपलं चिकन छान मस्त असं मॅगिनेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी तेल ॲड केलेलं आहे आणि माझ्याकडे मोठी कढई आहे, पसरट आहे, तर त्यासाठी मी यामध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि आपला कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता ॲड करून झाल्यानंतर हा जो चिकन आहे म्हणजे आपण जो मॅगिनेट केलेला चिकन आहे तो सगळा ॲड करायचा आहे. मी बाउलमध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते पाणीसुद्धा यामध्ये ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स म्हणजे तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये फ्राय करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे मुळात. आणि मी ते पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे इथे. तर तुम्ही इथे बघू शकतात की 10 मिनिटांनंतर या चिकनला छान मस्त असं पाणी सुटलेलं आहे. तर इथे मी गॅस मोठा केलेला आहे, म्हणजे हा जो पाणी आहे हा पाणी पूर्णपणे आपल्याला आठवायचा आहे. तर आणि मी आता याच्या म्हणजे कढईवरती झाकण अजिबात ठेवणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकतात की म्हणजे पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. तर पुन्हा आपण हे जे चिकन आहे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चिकन मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी आहे. तर इथे आपल्याला जो गॅस आहे तो गॅस आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचा आहे. आणि मी बारीक गॅसवरती पुन्हा अगदी 10 मिनटं हा चिकन शिजून घेणार आहे. जोही काही पाणी असेल तो पूर्णपणे सुकून म्हणजे पूर्णपणे आटला पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता खाली पूर्णपणे ऑइल म्हणजे पूर्णपणे ऑइल तयार झालेला आहे, म्हणजे आपलं जो पाणी आहे तो पूर्णपणे आटलेला आहे. तर इथे अशा पद्धतीने आपलं हे जे चिकन आहे तयार झालेलं आहे. तर आईला अशा पद्धतीने मी ते गॅस बंद केलेला आहे. आईला अशा पद्धतीने एकदम chikan sukha करायचं आहे. तर तुम्हाला थोडं ओला वाटत असेल पण जसं तो थंड होईल तो अजूनच कोरडा होऊन जाईल. तर इथे मी एका कढईमध्ये दुसऱ्या कढईमध्ये हा chikan sukha मी ट्रान्सफर करून घेतलेला आहे आणि वर तुम्ही कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. इथे मी बिर्याणी बासमती राईस घेतलेला आहे. तर इथे मी साधारणपणे 0.75 किलो बिर्याणी बासमती राईस घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी खडा मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. इथे मी मोठी कढई घेतलेली आहे. मोठ्या कढईमध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी 3.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाणी छान मस्त गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला खडा मसाला, कोथिंबीर ॲड करायची आहे आणि 2 ते 3 चमचे ऑइल ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने इथे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि छान मस्त उकळी द्यायची आहे. आपण लिंबू का पिळतो, कारण बिर्याणी बासमती राईस आहे तो खूप छान मस्त मोकळा असा होतो. आणि मी तुम्हाला सांगेल की बिर्याणी करण्यासाठी बिर्याणी बासमतीच राईस घेतला पाहिजे असं काही नाही. तुम्ही नुसता बासमती राईस घेतला तरीही चालेल, पण जर तुम्ही बिर्याणीसाठी बिर्याणी बासमती राईस वापरला तर खूपच बेस्ट आहे. तर हे बिर्याणी बासमती राईस मी 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि जेव्हा पाण्याला उकळी येईल तेव्हा त्या गरम पाण्यामध्ये आपल्याला हा राईस ॲड करायचा आहे आणि छान मस्त उकळी येईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. आणि जेव्हा पाणी आटेल तेव्हा गॅस बारीक करायचा आहे आणि या राईसमध्ये थोडाफार जेव्हा पाणी असतो तेव्हा गॅस बारीक करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवून वाफ द्यायची आहे 10 मिनटं. त्यानंतर तुम्ही बघू शकता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपला इथला हा जो राईस आहे हा पूर्णपणे असा मोकळा झालेला आहे. तर छान व्यवस्थित हा मिक्स करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाला अगदी हलक्या हाताने असं मिक्स म्हणजे मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरतून मी इथे तेल सोडलेलं आहे, कारण हा जो राईस आहे हा एकामेकाला चिटकू नये म्हणून पूर्ण आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. मी इथे 2 ते 3 चमचे ऑइल ॲड केलेलं आहे, झाकण ठेवलेलं आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की बिर्याणी बासमती राईसमध्ये मी 0.75 किलोसाठी मी फक्त 3.5 ग्लासच पाणी घेतलं होतं. फक्त मी तुम्हाला सांगेल की तुम्ही जो राईस घेता त्याचे फक्त त्यावरती फक्त 1 इंचच पाणी ठेवा, जास्त पाणी ठेवू नका, कारण जेव्हाही आपण बिर्याणी बासमती राईस करतो तेव्हा पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं असतं. तर इथे आपला स्टीम राईस तयार झालेला आहे. इथे मी एका छोट्या पातेल्यामध्ये अंडी बॉईल करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इथे मी कांदा उभा चिरून म्हणजे आडवा चिरून घेतलेला आहे. मी इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहे, काजू बदाम. तर इथे कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट ब्राऊन होईपर्यंत छान मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा कांदा आपल्याला छान मस्त तळून घ्यायचा आहे. ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा कांदा छान मस्त तळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे आपला कांदा छान मस्त असा तळून झालेला आहे. त्यानंतर इथे मी काजू बदामसुद्धा तळून घेतलेले आहेत आणि इथे साईडला ही जी कोथिंबीर आहे तर मी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. मी इथे आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आपण याचं वाटण करणार आहोत. तर इथे मी भिड्याचा तवा गरम करून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. तर इथे मी 2 चमचे ऑइल ॲड केलेला आहे आणि 2 चमचे ऑइल ॲड केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या आणि आलं ॲड करून छान मस्त अगदी 1 ते 2 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर आपण जो उभा चिरलेला जो कांदा आहे तो कांदासुद्धा यामध्ये ॲड करायचा आहे आणि छान मस्त ब्राऊन होईपर्यंत हा जो कांदा आहे भाजून घ्यायचा आहे. आणि मी इथे हा कांदा भाजताना थोडा गॅस लहान मोठा करून घेतलेला आहे आणि त्यामुळे हा कांदा अशा पद्धतीने मी ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता हा जो कांदा आहे तर हा कांदा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कांदा अजून भाजायचा असेल तुम्ही अजूनही भाजू शकता, पण मला असंच हलका ब्राऊन हवा आहे. तर इथे मी कांदा छान मस्त असा भाजून घेतलेला आहे. आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यानंतर आपल्याला इथे ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे ॲड करून छान मस्त याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे छान मस्त इथे आपण कांदा, लसूण आणि आलं याचं छान मस्त असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आपला हे जे फ्रॉन्स आहेत, आपण frons biryani करतोय, तर आपला हे फ्रॉन्स आपल्याला छान मस्त मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी अर्धा किलो हे फ्रॉन्स घेतलेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इथे मी दही घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला 2 ते 3 चमचे दही ॲड करायचं आहे. आणि जेव्हाही तुम्ही बिर्याणीमध्ये दही ॲड करता तेव्हा फ्रेश दह्याचा वापर करा, म्हणजे ते दही आंबट नाही आहे याची काळजी घ्या. आणि त्यानंतर इथे मी आगरी शाही मसाला घेतलेला आहे, त्याचबरोबर हळद आणि गरम मसाला घेतलेला आहे, तो आपला यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि कोलंबी बिर्याणी करताना मिठाचं थोडं प्रमाण कमी ठेवा, कारण कोलंबीमध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण असतं. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे, थोडा तळलेला कांदा ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवून आपल्याला 15 मिनटं हे छान अशा पद्धतीने मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपण कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, आलं लसूण मिरची पेस्ट आणि तेजपत्ता घेतलेला आहे. तर 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण जे कोलंबी मॅरिनेट केली होती तिला आपण फोडणी देऊया. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता टाकायचा आहे. तेजपत्ता ॲड केल्यानंतर आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. ती छान मस्त तेलामध्ये 1 ते 2 मिनटं फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी कांदा लसूण आणि आल्याची जी पेस्ट केली होती ती ॲड करायची आहे आणि छान मस्त अशी भाजून घ्यायची आहे. आणि भाजून घेतल्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात इथे मी हा बिर्याणी मसाला आहे. तर हा बिर्याणी मसाला होममेड बिर्याणी मसाला आहे. मी मे महिन्यामध्ये काश्मीरी लाल तिखट या मिरचीपासून मी हा बिर्याणी मसाला बनवला होता, स्टोअर करूनसुद्धा ठेवलेला आहे. तर मे महिन्यामध्ये मी याचा व्हिडिओसुद्धा पोस्ट केला होता. तर आपण इथे बिर्याणी मसाला ॲड करतोय. तर बिर्याणी मसाला ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आपल्याला आणि फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं, अगदी 5 मिनटं वाफ द्यायची आहे. 5 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पेस्ट हे जे आपण वाटण टाकलं होतं या वाटणाला थोडं थोडं ऑइल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेली जी कोलंबी आहे ती आपण ॲड करणार आहोत. आणि ही जी frons biryani आहे मी माझ्या पद्धतीने केलेली आहे. तर इथे आपल्याला मॅरिनेट केलेली जी कोलंबी आहे ती यामध्ये ॲड करून घेतल्यानंतर या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून तो पाणीसुद्धा मी यामध्ये ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला ही जी कोलंबी आहे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी झाकण ठेवून 10 मिनटं वाफ देणार आहे. इथे आपल्याला 10 ते 15 मिनटं वाफ द्यायची आहे आणि 5-5 मिनिटांनी आपल्याला झाकण काढून सतत फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे 10 मिनटं झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकतात छान मस्त या ग्रेव्हीला असं ऑइल सुटलेलं आहे. तर आपल्याला छान व्यवस्थित असं फ्राय करून झाल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आहे, पुन्हा 10 मिनटं वाफ द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात इथे आपलं म्हणजे बिर्याणीसाठी छान मस्त ही कोलंबी तयार झालेली आहे. बिर्याणीसाठी कोलंबी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी जे अंडे बॉईल केले होते ते त्याची सालं काढून हे अंडे असे उभे चिरून घेतलेले आहेत. तर हे सुद्धा आपल्याला फ्राय करायचे आहे. तर इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे. या तव्यावरती मी ऑइल ॲड केलेला आहे. ऑइल ॲड केल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद, गरम मसाला आणि थोडं लाल तिखट ॲड करायचे आहे. आणि लाल तिखट ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आणि गॅस आपल्याला थोडं बारीक गॅसवरती करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे जे अंडे आहेत हे या मसाल्यामध्ये छान मस्त पुढून मागून छान मस्त असं बुडून मसाला लागेल अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे आणि छान मस्त. तर तुम्ही इथे बघू शकतात मी अशा पद्धतीने सगळेच अंडे छान मस्त या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. तर आपल्याला मंद गॅसवरती हे अंडे छान मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता मी हे अंडे पलटी करून घेणार आहे. आपल्या दोन्ही साईडून हलके असे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते बघू शकता मी सगळेच अंडे असे पलटी मारून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर अगदी 5 मिनटं फक्त आपल्याला मंद गॅसवरती हे वाफ द्यायचे आहे. तर इथे 5 मिनटं झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे आणि हे जे अंडे आहेत मसाला म्हणजे फ्राय केलेले अंडे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर इथे मोठी कढई आहे, तर मी इथे फ्रॉन्सची जी ग्रेव्ही आहे ती मोठ्या कढईमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेली आहे, कारण बिर्याणीसाठी मी इथं मोठी कढई वापरलेली आहे. तर आता इथे आपण छान मस्त थर देणार आहोत बिर्याणीसाठी. तर इथे मी हा जो राईस आहे हा राईस मी एका ताटामध्ये मोकळा करून घेतला होता. थंड झाला की तो मोकळा करून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर स्पूनच्या साहाय्याने आपल्याला पूर्णपणे जे स्टीम राईस आहे तो पूर्णपणे ग्रेव्हीवरती असं पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तूप ॲड करायचं आहे 5 ते 6 चमचे. त्यानंतर आपण जो कांदा भाजून घेतला होता तो कांदा यावरती आपल्याला असं अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की मी फक्त एकच थरामध्ये मी बिर्याणी हे केलेली आहे. तुम्ही frons biryani 2 किंवा 3 थराची सुद्धा करू शकता. आपण नंतर मग इथे आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड केल्यानंतर इथे मी जे काजू बदाम फ्राय केले होते ते आपल्या अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपण जे मसाल्यामध्ये जे अंडा फ्राय केला होता म्हणजे मसाला जो अंडा फ्राय केला आहे ते सुद्धा अंडे आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत बिर्याणीवरती. तर मी तर अशा पद्धतीने इथे हे अंडे ठेवून घेतलेले आहेत. आणि पुन्हा आपण साईड साईडला इथे आपण हे जे काजू बदाम आहेत ते आपण ठेवूया आणि त्यानंतर वरतून थोडी कोथिंबीर ॲड करून घेऊया. तर इथे आपले frons बिर्याणीसाठी आपल्या जे थर लावायचे आहेत ते थर लावून झालेले आहेत. मी जास्तीत जास्त एकच थर लावलेला आहे. तर इथे मी तवा घेतलेला आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि मोठ्या गॅस मोठा केलेला आहे. आणि आधी आपला तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्या तव्यावरती आपल्याला अगदी 15 मिनिटं ही बिर्याणी ठेवायची आहे.
तर इथे मी लहान कोलंबी घेतलेली आहे पाव किलो. तर ही मला एकदम तव्यावरती एकदम अशी सुकी करायची आहे. तर इथे मी आलं लसूण पेस्ट ॲड केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे हळद ॲड करायची आहे. हळद ॲड करून झाल्यानंतर गरम मसाला ॲड करायचा आहे. गरम मसाला ॲड करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतर इथे मी माझ्याकडे जो आगरी शाही मसाला आहे तो मी वापरलेला आहे. तर हा मसाला खूप तिखट आहे आणि म्हणजे हा शक्यतो नॉनव्हेजसाठीच वापरला जातो. तर मी ते पाण्याचा वापर न करता पूर्णपणे अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे. झाकण ठेवून आपल्याला अगदी 10 मिनटं साईडला ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर इथे मी ह्या भिड्याच्या तव्यावरतीच मी तेल ऑइल ॲड केलेलं आहे आणि यावरती मी अंडा फ्राय केला होता. तर मी त्याच तव्यावरती मी आता कोलंबीसुद्धा फ्राय करून घेणार आहे. तर तवा गरम झालेला आहे, आपला तेलसुद्धा गरम झालेला आहे. तर ह्या तव्यावरती आपल्याला ही कोलंबी अगदी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे मी सध्या तर गॅस म्हणजे मंद गॅस, बारीक गॅस केलेला आहे. तर मंद गॅसवरती आपल्याला ही कोलंबी छान मस्त अशी कुरकुरीत करून घ्यायची आहे आणि भिड्याच्या तव्यावरती ही कोलंबी छान मस्त कुरकुरीत होते. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर इथे आपली कोलंबीसुद्धा तयार झालेली आहे एकदम कुरकुरीत आणि मी इथे वरतून कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर इथे मी तवा कोलंबी तयार करून घेतलेली आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे मी 10-15 मिनटं झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे आणि इथे आपली फ्रॉन्स बिर्याणीसुद्धा तयार झालेली आहे. तर तुम्ही बघा की आज आईच्या आवडीचं जेवण तयार झालेलं आहे. frons biryani, त्यानंतर chikan sukha, त्यानंतर कोळंबी फ्राय आणि इथे अंडा फ्राय. तर तुम्ही सुद्धा या जेवायला.
तर गाईज तुम्ही बघितलंच असेल, आपण छान अशा पद्धतीने छान मस्त असं नॉनव्हेजचा बेत केला होता. तर आणि आईला frons biryani खूप आवडली आणि त्यानंतर चिकन एकदम खरडा किंवा एकदम सुका खूप छान आईला आवडला. तेच तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि मी तुम्हाला सांगेल, बिर्याणी मी माझ्या पद्धतीने केली होती. बाकी चिकन जो सुका होता तो सुद्धा मी माझ्या पद्धतीने केला होता, पण आईला खूप आवडला. आणि नॉनव्हेज असं आहे ना की तुम्ही तुमच्या पद्धतीने काही नवीन नवीन युनिक अशा पद्धतीने तुम्ही चिकन मटन वगैरे करू शकतात. कारण तुम्ही कुठल्याही पद्धतीने चिकन मटन किंवा बिर्याणी वगैरे जरी केली नॉनव्हेज तरी तिला चव येऊन जाते. आणि मी सुद्धा तुम्ही बघितलीच असेल की मी कोलंबी म्हणजे frons biryani खूप वेगळ्या अशा पद्धतीने केलेली आहे. तर मी सुद्धा यूट्यूबमध्ये खूप सारे व्हिडिओ बघितले होते. तर हे सगळे व्हिडिओ वगैरे बघून मी माझ्या पद्धतीने ही कोलंबी बिर्याणी केलेली आहे, frons biryani केलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट आणि सोप्या अशा पद्धतीने आणि खूप टेस्टी अशी ही frons biryani बनते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.